मित्रांनो नमस्कार, आणखी एक krime story घेऊन आलेलो आहे. स्टोरी सांगण्याच्या पहिले व्हिडिओमध्ये कुठला तर आवाज येत असेल तर त्या आवाजाला इग्नोर करा आणि माझ्या व्हिडिओकडे लक्ष द्या, कारण माझ्या शेजारी म्हणजे मी ज्या रूममध्ये तिथं आसपास लोक फुटबॉल खेळायला लागलेले आहेत आणि मी त्याला समजून सांगू शकत नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर आवाज येत असेल तर मी त्यासाठी माफी मागतो, त्या आवाजाकडे लक्ष देऊ नका, तर माझ्या व्हिडिओकडे लक्ष द्या. मध्य प्रदेश छप्पर जिल्ह्यामध्ये घटना घडली. 4 मुलांची आई पुतण्याबरोबर पळून जाते. पतीला याची खबर मिळाल्याच्या नंतर तो तिला फोन लावतो, तिला येण्याची विनंती करतो, तिचे हातपाय तिथं पडायचा प्रयत्न करतो फोनमधनं, पण ती काय तिथनं येत नाही. काय आहे ही घटना, कुठं घडलेली आहे, सगळं सविस्तर सांगतो, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला कुठल्या प्रकारचे पैसे जात नाही आणि कुठल्या प्रकारचं वेळ नाही जात. फक्त एक बटन आहे, तिथं बटन दाबलं आणि बेल आयकॉनचं घंटी वाजवली की तुमचा प्रश्न सॉल्व्ह होऊन जातो. कारण मला लय मेहनत करू लागते व्हिडिओ बनवायला, व्हिडिओ करायला. मला हे मान्य आहे की माझा चेहरा तुम्हाला नीट दिसत नाही, माझ्या पाठीमागचं ते पडदा तुम्हाला आवडत नसेल, काहीतरी कारण असेल म्हणून माझी स्टोरी एवढी काही फेमस होत नाही. बघतात लय जण पण सबस्क्रायबर नाही करत. चला तर, मध्य प्रदेश छप्पर येथे 4 मुलांची आई पळून गेलेली ही घटना समोर आली तेव्हा त्या पतीने त्या महिलेचे हातपाय पडले, आपल्या मुलांची शपथ घातली, पण ही महिला काय आली नाही. कोण आहे हा माणूस, त्या महिलेचं नाव काय, तो कोणाबरोबर पळून गेलेली, सगळं काय सविस्तर ही घटना मी तुम्हाला सांगणार आहे. घटना आहे 6 मार्चची आणि त्या 6 मार्चला एक महिला घरातनं पळून जाते. मी माहेरी चालले असे सांगून ती घरातनं निघते, पण ती माहेरी काय पोहोचत नाही. कुठं गेली हे देखील कोणाला माहिती नाही. त्यानंतर काही दिवसानंतर एक फोटो व्हायरल होतं. त्या फोटोमध्ये असलेले चित्र व्हायरल होतात आणि त्या नवऱ्याने ते बघितल्याच्या नंतर त्याला तिच्या पायाखालची जमीन सरकते. त्या पायाखालची जमीन सरकलेला व्यक्ती आहे, त्याचं नाव आहे शिवप्रसाद अहिरावर आणि जी तिची पत्नी जी पळून गेलेली तिचं नाव आहे राणी अहिरावर. ज्या व्यक्तीबरोबर ती पळून गेलेली त्याचा त्यामध्ये म्हणजे त्या महिलेच्या नात्यामध्ये तो पुतण्या लागतो आणि तिचं वय 19 आहे, त्याचं नाव आहे राम मिलन. असं हे या 3 लोकांमध्ये घडलेली घटना आहे. 16 वर्ष झाले या लग्नाला, त्याला 4 मुलं झाली, सगळं सुखात चाललं होतं. म्हणजे ज्या राणीला आपल्या माहेरी येणं जाणं असायचं आणि बरेच वर्ष महिना तिथं राहायची. शिवप्रसाद आहे तो कष्ट करणारा मेहनती माणूस होता. तो माहेरी कधीच गेला नाही, गेला तर जास्त वेळ राहिला नाही, कारण तो स्वाभिमानी होता. कारण सासरवाडीत राहणं हे त्याला पटत नव्हतं, तो जास्त वेळ थांबायचा नाही. पण राणी थांबायची. त्या राणी तिथं थांबायची, पण तिचं तिथं भलतंच घडलं. त्या नात्यामध्ये ते पुतण्या लागती, त्या पुतण्याबरोबर तिचा प्रेम संबंध स्थापित झाले. प्रेम संबंध स्थापित झाल्यामुळं ही राणी वारंवार माहेरी जावं लागली, तिकडंच ते शारीरिक संबंध स्थापित व्हायला लागले. हे गोष्ट नातेवाईकांना माहिती नव्हते, म्हणजे त्या राणीच्या आई वडिलांना देखील माहिती नव्हतं, त्या पुतण्याच्या बापाला देखील माहिती नव्हतं की माझा मुलगा असे लपडे करतोय. घटना आहे 6 मार्चची. घरातनं माहेरी जाती म्हणून सांगून गेली, ती काही माहेरी पोचली नाही. ह्याची माहिती सदाशिवला भेटल्याच्या नंतर तिने आपल्या बायकोला फोन लावला. तिच्या बायकोकड 60,000चा स्मार्टफोन होता, त्या सदाशिवने त्याला घेऊन दिलता. त्याच्यावर तिने फोन लावलं, ती काय बायको फोन उचलत नव्हती. आपल्या बायकोचं काय बरं वाईट झालंय का म्हणून त्यांनी मध्य प्रदेश चंदना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली की माझी बायको माझा फोन उचलत नाही, तिचं काय बरं वाईट झालंय का, ती माहेरी जाते म्हणून सांगून गेली, ती काय माहेरी पोचली नाही आणि अशी कंप्लेंट दाखल केली. पोलिसांनी त्याला आश्वासन दिलं की तुझ्या बायकोचा आम्ही शोध घेऊ, तुझ्या बायकोचा टेन्शन घेऊ नको, पटकन आम्ही याचा शोध घेणार आहे, तू टेन्शन घेऊ नको. सदाशिवला सांगितलं. हे सगळं कळल्याच्या नंतर, कंप्लेंट दिल्याच्या नंतर सदाशिव घरी आला. काही वेळ थांबला. अचानक सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात फोटो व्हायरल व्हायला लागले आणि त्याला पण देखील हे फोटो आले. हे फोटो तिने बघितलं तर त्या पायाखालची जमीन सरकली. हे फोटो तिच्या बायकोचे होते आणि त्या पुतण्याचे होते. त्या लोकांनी फोटो आणि व्हिडिओ असे काढले होते की तुम्ही विश्वास करणार नाही. त्यामध्ये त्या पत्नी म्हणजे राणी बिना कपड्यांची होती, तो पुतण्या देखील बिना कपड्याचा होता, हा त्याच्या अंगावर पडला होता. असे मॉडर्न फोज देत होते नागडे की तुम्ही विश्वास नाही करणार. हे सगळं बघितल्याच्या नंतर त्या पायाखालची जमीन तर सरकली, तो तिथंच रडा लागला. त्यानंतर तिने तिला परत फोन लावलं. फोन लावल्याच्या नंतर तिने सुद्धा ती फोन उचलत नव्हती. तिने परत लावलं, तिने फोन उचलायचं बंद करून टाकलं होतं. हे त्याला कळून चुकलं होतं की माझा फोन नाही उचलणार, म्हणून तिने पुतण्याला फोन लावला. पुतण्याला फोन लावला, तिने उचललं पट्ट्याने. फोन लावल्याच्या नंतर त्यांनी त्याला 3-4 शिव्या टाकला, कुठं गेलात तुम्ही, काय गेलात, कशाला गेलात, काय केलं तिथं तुम्ही, आणि कशाला फोटो कशाला घाणेरडे व्हिडिओ सोडलेले आहेत केले. सदाशिवने बोललो, त्यांनी काय त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. तुला जे काय करायचं कर, म्हणजे बाई सपोर्ट करते ना त्या माणसाला, तर तो बिंदास माणूस, तर तो नाडाच लागला त्या सदाशिवला. तुला जे उपटायचं उपटतोय, तू काय करायचं कर, बघून घेईल माझा बापन हे असं तसं. हे झाल्याच्या नंतर तिने म्हणलं माझ्या बायकोला फोन दे, म्हणजे राणीला फोन दे. राणीला फोन दिल्याच्या नंतर त्यांचे वाद निर्माण झाला. तू अशी केली, तू मला धोका दिली, मी तुझा सांभाळ केला, आपले 4 मुलं आहेत, तू त्यांचा विचार केला नाही, घरातनं पळून जाताना. ती म्हणली की मी आता घरी येणार नाही, तुझा माझा संबंध संपला, माझा तुझा पोराचा संबंध संपला, मला तुमचं तोंड नाही बघायचं, हे राणीचं वाक्य होते, असं स्टेटमेंट पण दिलेले. अशी व्हिडिओ रेकॉर्डिंग पण मी दाखवली तर ते कॉपीराईट येईल म्हणून मी हे व्हिडिओ आणण्याचं दाखवत नाही, कारण हे दाखवलं तर कॉपीराईट येईल म्हणून. हे सगळं कळल्याच्या नंतर तो तिथंच रडायला लागला. तिने म्हणजे सदाशिवने आपल्या पोराची शपथ घातली, तरी पण तिच्या ज्या राणी आहे तिला काहीच नाही फरक पडला. तू शपथ घाल आता ते चुलीत घाल पोराला, मला काय घेणं देणं नाहीये, ती अशी म्हणली. अशा म्हणल्याच्या नंतर एक आठवड्यापर्यंत तिने तिचे हातपाय जोडायचे प्रयत्न केले, तुझ्या पाया पडतो, तुझे सगळे अटी मी मान्य करतो, पण तू परत ये. ती काही परत यायला तयार नव्हती. एक आठवडा मित्रांनो, एक आठवडा हा प्रयत्न करत होता, पण ही काही परत यायचं नाव घेत नव्हती. त्या बायकोच्या त्रासाला कंटाळून ते परत येत नाही म्हणून तिने चांदनगर परत गाठलं. ते केस जी झाली होती ती केस मागे घेतली आणि तिने दुसरी केस टाकली की माझी बायको पळून गेलेली आहे, तिला मी फोन केलता, ही आपल्या पुतण्याबरोबर पळून गेलेली आहे. त्या पुतण्याचं वय 19 आहे आणि हिचं वय 36 आहे, म्हणजे किती अंतर आहे हे तुम्ही याचा अंतर लावा. मी तुम्हाला विनंती करतो की माझी बायको मला परत आणून द्या. म्हणजे सदाशिवला आपली बायकोच परत हवी होती, हा जिद्दीने तो अडूनच बसला होता. आणि हे लोक जे असतात ना मित्रांनो मध्य प्रदेशची, बायको सोडणारे नसतातच, बायको कोणाबरोबर तोंड काळं करू दे, पण बायको सोडत नाही ते लोक. असे भरपूर काही घटना आहेत, मी तुम्हाला आणखी पुढे सांगेन, पण ते आपले लोक बायको सोडत नाही, बायकोला आपली इज्जत समज, तर बायको यायचं नाव घेत नाही. पोलिसांनी सगळे कळल्याच्या नंतर सर्च अलर्ट चालू केलं. ते व्हिडिओ कुठनं व्हायरल झालेला आहे ते सगळं प्रकार शोधून काढलं, ते सापडले ते लोक, यांना लोकेशन सापडल्याच्या नंतर तिकडे जाऊन पोलिसांनी धाड मारली, त्या लोकांना पकडण्यात आलं, पुतण्या आणि त्या राणीला. पकडल्याच्या नंतर त्या राणीने सांगितले की मी यांच्याबरोबर जाणार नाही, मी लग्न केलेले. आणि तो राम देखील म्हणतो तुम्हाला जे काही करायचं करा, आम्ही दोघं मरून जाऊ पण आम्ही लोक एकमेकांना सोडणार नाही, असं म्हणल्या पोलिसांच्या डोक्याला ताप आलेले. पोलीस देखील काय करू काय काय नाही हे विचार करायला लागलेले आहेत. एक साईडला प्रेमात पडलेले जोड आहेत आणि दुसरं चार पोरं आणि एक पती. खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. इकडे अर्थ इकडे वीर असं पोलिसांना प्रश्न निर्माण झालेला आहे. पोलीस काय ऍक्शन घेणार आहे काय नाही हे अजूनपर्यंत पुढे नाही आलेलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे राणीचं डिसिजन काय असणार आणि सदाशिवने आपल्या बायकोला सोडलं पाहिजे, यांनी दुसरं लग्न केलं पाहिजे की यांनी आपल्या बायकोला घरी परत आणून आपल्या घरी ठेवलं पाहिजे? कारण मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की एक खूप मोठी घटना घडली होती. एक बाई आपल्या प्रियकर बरोबर पळून गेली होती, ते लग्न झालं होतं, आपल्या बायकोला घरी बोलून आणलं परत, त्याबरोबर नवीन संसार स्थापित केला. पण ही काय जी बाई जी आहे ती त्याबरोबर काय थांबायला तयार नव्हती. व्हॅलेंटाईन डे होता त्यावेळेस ती पोलिसांत कंप्लेंट दाखल केली की मला माझ्या नवऱ्याबरोबर राहायचं नाहीये, ह्याच्यावर मला घटस्फोट द्या, नाहीतर मी माझे जीव देईन. हे कळल्याच्या नंतर पोलिसांनी तिथं आले आणि तिला घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. म्हणजे यांचा घटस्फोट पोलीस स्वतःहून करून देत होते, पण त्या पोराला इज्जत महत्वाची होती, म्हणजे त्या माणसाला. त्यांनी घरात गेला, आपल्या कपाटातली बंदूक काढली, जे आपली जे बायको आहे तिच्यावर गोळ्या झाडल्या आणि स्वतः गोळ्या मारून घेतल्या. अशी घटना घडलेली खरी खरी. जो सदाशिव आणि जे राणीचं प्रकरण आहे हे पण प्रकरण असं असू शकतं. ती आता ते आपल्या प्रियकर म्हणजे रामला सोडायला तयार नाही, हा तिला सोडायला तयार नाही. पुढे जाऊन असा प्रकार भयानकर प्रकार घडायला नाही पाहिजे असं हे माझं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे कमेंट नक्की करा आणि आठवणीने कमेंट करा आणि फॉलो नक्की करा. फॉलो म्हणजे सबस्क्राईब करा, मी एवढंच म्हणेन. मित्रांनो, तुम्हाला काही मेहनत लागत नाही. माझे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल, सबस्क्रायबर आठवणीने करा, मी एवढंच म्हणेन. मी पुन्हा भेटायला येतो. नमस्कार.